नमस्कार मित्रांनो, Nalanda Coaching Classes या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. परीक्षेला खूप कमी दिवस शिल्लक राहिले आहेत आणि या कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आउटपुट घ्यायचा आहे. तर त्यामध्ये मराठीचा जो पेपर आहे त्या मराठीच्या पेपरमध्ये उपयोजित लेखन या विभागाला एकूण 24 मार्क आहेत. मी परत परत वारंवार सांगतो, 24 पैकी तुम्हाला 23.5 मार्क पडायलाच पाहिजे, कारण या पद्धतीने तुमचा अभ्यास या ठिकाणी असायला पाहिजे. ठीक आहे, तर ते मार्क कसे पडायचे, तर या अगोदर आपण बघितलेलं आहे पत्रलेखन आणि सारांश लेखन. या ठिकाणी आपण जाहिरात लेखन बघूयात. जाहिरात लेखन करताना कोणत्या कोणत्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तर जाहिरात ही कशी असावी, तर जाहिरात आकर्षक असावी, जे की समोरच्याला ती काय अट्रॅक्ट केली जावी. त्यानंतर मथळा, उपेक्षित शब्द, वस्तूंचे फायदे आणि आकर्षक सीमा ह्या आवश्यक आहेत जाहिरात लिहिताना. जाहिरातीत पेननेच लिहावी, पेन्सिलचा वापर करू नये. जाहिरात लिहिताना परीक्षेमध्ये पेन्सिलचा वापर करू नये. जाहिरातीमध्ये शब्दमर्यादा किती पाहिजे, तुम्हाला 50 ते 60 शब्दांमध्ये जाहिरात लिहायची आहे. जाहिरात ही सर्जनशील आणि प्रभावी असावी. तुम्ही एखादी जाहिरात बघितली की लगेच काय होतं, त्याच्याकडं अट्रॅक्ट होता ना जाहिरात बघितल्यानंतर. त्याच पद्धतीने तुम्हाला एखादी जाहिरात काय करायची आहे, परीक्षेमध्ये लिहायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला 5 मार्क आहेत. तर जी ग्राहकांना वस्तू खरेदी करण्यासाठी आकर्षित करेल अशा पद्धतीचीच ती जाहिरात आहे, नाहीतर वस्तू एक विकताय आणि जाहिरात वेगळीच करताय, त्यामुळे निगेटिव्ह इम्प्रेशन पडतं आणि त्या वस्तूचा काहीच प्रभाव पडत नाही, त्या जाहिरातीचा काहीच प्रभाव पडत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा जाहिरात लिहिताना. आणि शेवटी येतं तुमचं पुढं दुसरा पॉईंट की जाहिरात लेखनाच्या महत्त्वाच्या पायऱ्या. आता पायऱ्या म्हणजे टप्पे कोणते कोणते आहेत लिखाणामध्ये, तर तुमचा मथळाच म्हणजे टायटल हे आकर्षक आणि स्पष्ट असावं, समोरच्याला 2 ते 3 शब्दामध्ये समजावं की जाहिरात कशाची आहे. ठीक आहे, त्यानंतर रचना येते तुमची जाहिरातीत पेटीत बॉक्स असावी, म्हणजे असा बॉक्स करून तुम्ही काय करायला पाहिजे, मेन तुमची रचना असली पाहिजे. पुढे येतं भाषा जी आहे तुमच्या जाहिरातीची काव्यमय असली पाहिजे, म्हणजे रिदम जुळला पाहिजे, रिदम राईम जुळला पाहिजे वाचत असणारा किंवा वाचणाऱ्याला. ठीक आहे, प्रभावी असली पाहिजे आणि समर्पक शब्द असले पाहिजेत. पुढे येतं तुमची पुढची गोष्ट सुविधा जी आहे, तर ते तुम्ही ज्याची जाहिरात करता त्या वस्तूचे फायदे तुम्हाला लिहिता आले पाहिजेत. त्या वस्तूंपासून त्या वस्तूला किती सवलत आहे किंवा डिस्काउंट आहे हे सुद्धा त्याच्यात नमूद करायला पाहिजे. आणि शेवटी येतं जाहिरातीमध्ये संपर्क जो आहे, तुमचं नाव, त्याचा पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल असला तर ईमेल, आणि हा तुम्हाला काल्पनिक लिहायचा आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी येतात, नाहीतर तुम्ही तुमचं नाव, गाव, पत्ता लिहून द्याल तिथं, तर तसं नाही करायचं आहे, फिक्शनल आहे, काल्पनिक तुम्हाला लिहायचं आहे, तुमच्या मनानं काही तुम्ही टाकू शकता. आता परीक्षेसाठी महत्त्वाच्या टिप्स काय लक्षात ठेवायच्या की चिन्ह किंवा चित्र गरज असल्यास छोटी सोपी चित्रे काढायचा प्रयत्न करा. त्यानंतर ओळी जे आहे ते काव्यमय लिहिण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ स्वस्त आणि मस्त किंवा एकदा अवश्य भेट द्या, अशा पद्धतीच्या ओळी तुम्ही काय करा त्या जाहिरात लेखनामध्ये वापरा, जो की रिदम जुळेल आणि राईम होईल, समोरच्याला वाचण्याला एकदम सोपं वाटेल आणि एकदम आकर्षक होईल. वेळ लिहा, 5 ते 7 मिनिटांमध्ये, जास्त वेळ देऊ नका. तुमचा जाहिरात लिहिण्यासाठी किती वेळ द्यावा, 5 ते 7 मिनिटांमध्ये तुमची जाहिरात काय होती, कंप्लीट होती. आता मुद्दे जे आहेत तिथे बघा, दिलेल्या प्रश्नातील सर्व मुद्दे जाहिरातीत समाविष्ट झाले पाहिजेत. एखादा क्वेश्चन दिलाय तो क्वेश्चन तुम्हाला तुमच्या जाहिरातीमध्ये स्पष्टपणे नमूद करता आला पाहिजे. तर असा होता हा जाहिरातीबद्दलचा व्यवस्थित माहिती आणि टिप्स काय काय फॉलो करायच्या. तर ॲक्च्युअलमध्ये जाहिरात कशी असते तर ती तुम्हाला इथे एक नमुना दिलेला आहे. तर अशी आहे जाहिरातीचा हेडिंग किंवा मथळा म्हणतो आपण त्याला, अक्षरधारा पुस्तक प्रदर्शन, हे जे आहे तर त्याचं मथळ आहे, त्यात बघा टॅगलाईन काय आहे, वाचाल तर वाचाल, ज्ञान वाढवा, प्रगती करा. अशा पद्धतीने तुम्हाला आकर्षक टॅगलाईन लिहायची आहे. त्यानंतर येतं विशेष आकर्षण. कोणतं आहे विशेष आकर्षण? सर्व पुस्तकांवर 20% सूट. पुढे येतं पौराणिक पुस्तके कोणते कोणते आहेत? पौराणिक आहेत, बालसाहित्य आहे, चरित्रे उपलब्ध आहे आणि प्रसिद्ध लेखकांची सुद्धा उपस्थिती आहे. एकदा एकदा फॉर्मॅट बघा, फॉन्ट बघून घ्या, फॉन्ट कशा पद्धतीनं आपण जाहिरात लिहित असतो आणि तुम्हाला परीक्षेमध्ये याचा चांगल्या पद्धतीनं फायदा होणार आहे हे नक्की बघा. दिनांक टाकली 10 ते 15 फेब्रुवारी. त्यानंतर वेळ आहे सकाळी 10 ते 9, स्थळ आहे अक्षरधारा सभागृह पुणे. ही आहे तुमची जाहिरात. आता महत्त्वाची गोष्ट काय, संपर्क इथं टाकायचा आणि ईमेल सुद्धा टाकायचा. जाहिरात लिहिताना पुढची तारीख टाका ही, आणि पत्र लिहिताना आताची तारीख टाका आणि जे तुम्ही बातमी लिहिताय त्या बातमीला मागची तारीख टाका, म्हणजे मागची आत्ता जे आहे ह्या ठिकाणाहून जाहिरातीला पुढची टाका आणि बातमीला मागची टाका. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा, थोड्या कॉमन सेन्सच्या गोष्टी आहेत. तर असा होता हा जाहिरात लेखनचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.